नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत एकदम अस्सल ढाबा स्टाईल गोबी मटर. ही रेसिपी सोपी आहे आणि खूप चविष्ट लागते.
मंडळी, आज आपण ढाबा स्टाईल गोबी मटार म्हणजे फ्लावर मटारची ढाबा स्टाईल भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी घेतलेलं एक मोठं अर्धा किलोच्या आसपास हे फ्लावर आहे. तर हे मी असं मोठ्या प्रमा आकारात कट करून घेतलेलं आहे. मटारचे दाणे घेतलेले आहेत, मटार फ्रोझन आहे, एक वाटी घेतलेलं आहे म्हणजे एक कप एवढं. आणि आपल्याला वाटण करायचं, तर वाटण करण्यासाठी एक टोमॅटो, दोन लसणाच्या कांद्या, हिरवी मिरची घेतलेली आहे, तुमच्या गरजेनुसार घ्या, आलं, कढीपत्ता आणि कोथिंबीरचे दांडे, ह्याचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे, वाटून घ्यायचं आहे, मिक्सरला पेस्ट करून घ्यायची आहे. आता ह्यामध्ये गरम पाणी घालून घेते, थोडीशी हळद, थोडं मीठ. आता हे मिक्स करून दहा मिनिटं आपल्याला असंच ठेवायचं आहे, म्हणजे ह्यामध्ये अळ कीड असेल तर ती वर येऊन जाईल. आता मी हे फ्लावर एका बाउलमध्ये काढून घेतलं आणि स्वच्छ धुवून घेतलं आणि काढलं. आणि ते आपल्याला ह्याला कोट करायचं आहे. कोट करण्यासाठी तुम्ही ता गव्हाच्या पिठाचा वापर करू शकता, कॉर्नफ्लॉवर वापरू शकता, मैदा वापरू शकता, बेसन, शक्यतो बेसन किंवा गव्हाच्या पिठाचा वापर करायचा. तर मी हे चार चमचे गव्हाचं पीठ घेत सॉरी बेसन घेतलेलं आहे, ते मी ह्यामध्ये घालून घेतलं. ह्यामध्ये लाल तिखट घालून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित, म्हणजे बेसन व्यवस्थित फ्लावरला लागलं जाईल, चांगलं कोटिंग होईल त्याला. किंवा तुम्ही तांदळा गव्हाचं पीठ किंवा मैदा घेतला तोही चांगलं कोटिंग होईल, पण शक्यतो बेसन किंवा गव्हाचं कणिकच घ्यायचं. आता आपल्याला हे थोडंसं शालो फ्राय करून घ्यायचंय. बघा, पॅनमध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हे फ्लावर घालून घ्यायचं, जे आपण कोट करून घेतलं. तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आणि त्यामध्ये हे परतून घ्यायचं. मी सगळं घालून घेतलं. बघा, ह्या स्टेजपर्यंत आपल्याला हे थोडंसं शॅलो फ्राय करून घ्यायचे, म्हणजे अगदी पाच सात मिनिटं असं फुल आचेवर करायचंय, गॅसची आच फुल ठेवायचे. आणि आता आपल्याला हे काढून घ्यायचंय. आता ह्याच पॅनमध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे, थोडंसंच घातलेलं आहे, एक चमचा एवढं. आणि आता ह्यामध्ये घेतलेले आहेत खडे मसाले, अगदी बेसिक आहेत, जिरं, एक तेजपान दर अशी दालचिनी घेतली, दोन वेलची आणि दोन काळी मिरी. खडे मसाले ऑप्शनल आहे, घालायचे असतील तर घालू शकता, नाही घातले तरी काही नाही. आता कांदा घालून घ्यायचा, एक कांदा बारीक चिरलेला. आता हिंग घालून घेऊया थोडंसं. आता यामध्ये मीठ घालून घ्यायचे चवीनुसार.
आता ही टोमॅटो, आलं, लसूण असं हे वाटण केलं ते घालून घ्यायचं. आता ह्यावर झाकण ठेवायचं आणि तेल सुटेपर्यंत हे वाटण शिजवून घ्यायचं. आता ह्यामध्ये बघा तेल सुटलेलं आहे थोडंसं. आता मटार घालून घ्यायची. मटार फ्रोझन आहे, फ्रेश असेल तर तुम्ही घेऊ शकता, तुमच्याकडे फ्रेश असेल तर ती वापरा. आणि ही फ्रोझन असल्यामुळे लगेच वेळ नाही लागत शिजायला. आता ह्यामध्ये थोडीशी अर्धा चमचा जिरेपूड घालायचे, एक चमचा धनेपूड, काश्मीरी मिरची पावडर, घरगुती मसाला घालायचे एक चमचा. तुमच्याकडे किचन किंग मसाला असेल तो घातला तरी चालेल. अर्धा चमचा गरम मसाला घालून घ्यायचा. आता ह्यामध्ये थोडासा गरम पाणी घालायचंय आणि ह्यावर झाकण ठेवायचंय. आता ह्यामध्ये फ्लावर घालून घ्यायचं, जे आपण कोट करून घेतलं ते फ्लावर सगळं घालून घ्यायचं यामध्ये. आता ह्यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं. गरजेनुसार मी गरम पाणी घालून घेतलं. आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि फ्लावर थोडंसं शिजवून घ्यायचंय. बघा आपली गोबी मटार तयार झालेली आहे, फ्लावर मटार ढाबा स्टाईल. आणि आता आपल्याला ह्याला काय करायचंय, तर ह्यामध्ये काय काय घालायचंय, घालायचंय कसुरी मेथी. गॅसची आच पूर्ण मंद करायची आणि ही फ्रेश क्रीम ऑप्शनल आहे, फ्रेश क्रीम नाही घातली तरी चालेल आणि तुमच्याकडे दुधाची साय असेल ती घातली तरी चालेल, नाही घातली तरी चालेल. एक वेगळी टेस्ट देण्यासाठी मी ही फ्रेश क्रीम घातलेली आहे, म्हणजे गोड टेस्ट येण्यासाठी. आता वरून थोडेसे असे आल्याचे उभे काप घालायचे, एक मिरची, तुम्ही मिरची चिरून पण घालू शकता, थोडीशी कोथिंबीर आणि छान अशी आपली ही गोबी मटार फ्लावर मटार भाजी ढाब्या स्टाईल तयार झालेली आहे. आता मी ही बाउलमध्ये काढून घेते. मस्त अशी ढाबा स्टाईल गोबी मटार तयार झालेली आहे.
धन्यवाद गोबी मटार रेसिपी बघितल्याबद्दल.